गुलाबासारखे ओठ, पाणीदार डोळे, गालावर स्मितहास्य. फोटोमध्ये दिसणारी ही स्त्री पहिल्यांदा पाहाल तर वाटेल हीच ती खरी संस्कारी स्त्री, घरची लक्ष्मी. परंतु तीच निघाली घर लुटणारी चेटकीण. तिच्या हसऱ्या चेहऱ्यामागे लपलंय एक थरारक गूढ. तिने लग्नाच्या नावाखालीच भयंकर खेळ खेळलाय. हो, या महिलेने केवळ एक दोन नव्हे तर तब्बल 8 लग्न केलीत. ती कोण आहे? ती पुरुषांना कशी जाळ्यात अडकवते आणि शेवटी तिचा लव्ह गेम उघडकीस कसा आला, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. प्रेम, लग्न आणि नंतर भयंकर फसवणूक हे कुठल्या तरी सिनेमाचं कथानक नाहीये. ही गोष्ट आहे नागपूरच्या एका उच्चशिक्षित लुटेऱ्या दुल्हनची. महिलांना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून त्यांना लुटणाऱ्या अनेक लखोबा लोखंडेच्या गोष्टी तुम्ही वाचल्या, टीव्हीवर पाहिल्याच असतील. पण नागपूरमधील उच्चशिक्षित महिलेने लखोबा लोखंडेपेक्षाही डेंजर गेम खेळलाय. या महिलेने अनेक पुरुषांसोबत दुसरं लग्न केलंय. तक्रारीनंतर या महिलेला पोलिसांनी गजाआड केलंय. sameera fatima पुरुषांना कशी अडकवायची? पुरुषांना फसवणाऱ्या महिलेचं नाव sameera fatima. ती उच्च शिक्षित असून नागपूरमध्ये शिक्षिका म्हणून तिने नोकरी केली आहे. ती सोशल मीडियाच्या माध्यमातून मुस्लिम धर्माच्याच पुरुषांशी ओळख निर्माण करायची. तिचं शिक्षण, नोकरी सगळं समोरच्याला सांगायची. पुरुषांचा विश्वास संपादन करायची. मी पतीपासून घटस्फोट घेतलाय, मला आधार द्या, मी तुमची दुसरी पत्नी म्हणून जगेल असं सांगायची. तिच्यावर विश्वास ठेवून अनेकांनी तिच्याशी निकाह म्हणजेच लग्न केलं. बरं, ती लग्नही व्यावसायिक आणि पैसेवाल्या लोकांसोबतच करायची बरं का. एखाद्याने लग्न करायला नकार दिला तर त्याच्या घरात घुसून बळजबरी करून लग्न करायची. त्यावेळी तिच्या या गेममध्ये आई, काका, काकू आणि नातेवाईकसुद्धा असायचे. काझी आणून रीतसर निकाहनामा करायची. त्यानंतर महिना दीड महिन्यानंतर पतीशी भांडण करत पैशासाठी ब्लॅकमेल करायला सुरुवात करायची. पैसे न दिल्यास थेट गुन्हा दाखल करण्याची धमकी द्यायची. कोर्टात दावा दाखल करत होती. बदनामीमुळे या महिलेला पुरुष लाखो रुपये देऊन मोकळे झाले. पठाण नावाच्या व्यक्तीची तक्रार आणि भांडं फुटलं. 2023मध्ये तिने पठाण नावाच्या व्यक्तीला सुद्धा असंच फसवलं होतं. त्याच्याशी घरात घुसून जबरदस्तीने लग्न केलं. त्यानंतर महिन्याभरातच त्याच्याशी भांडण केलं आणि पैसे मागायला लागली. त्यावेळी तिला त्याने काही पैसे दिले सुद्धा, पण नंतर सुद्धा समीरा त्याला ब्लॅकमेल करत होती. वैतागलेल्या पठाण आडनावाच्या व्यक्तीने sameera fatima विरोधात गिट्टी खदान पोलिसांत तक्रार दिली, परंतु समीरा त्यावेळी काही सापडली नाही. तब्बल 1.5 वर्ष ती फरार होती. परंतु 3 दिवसापूर्वी sameera fatima ही नागपूरमधील सिव्हिल लाईन्स इथे आली होती. तिथल्या एका टपरीवर चहा पिण्यासाठी जात असताना पोलिसांनी तिला पकडलंय. पोलीस चौकशीत या महिलेनं अनेक जणांना याच पद्धतीनं फसवलं असल्याचं आणि 1-2 नाही तर आतापर्यंत तब्बल 8 जणांना फसवले असल्याचं पुरावा पोलिसांच्या हाती लागलाय. आई, काका, काकू अन् बळजबरीचा निकाहनामा. ही महिला 2010 पासून अनेक विवाहित पुरुषांसोबत दुसरं लग्न करून त्यांना फसवत होती. यात तिला तिचे आई, काका, काकू हे सुद्धा साथ द्यायचे.
ती लग्न करताना निकाहनामाही लिहून घेत असत, परंतु लग्न मोडताना खुलानामा करत नव्हती, म्हणजेच त्यांचा तलाक होत नव्हता. त्यानंतर दुसरं लग्न करायची. तिच्या विरुद्ध 3 जणांनी फसवणुकीचा गुन्हा नोंदवल्याची गट्टीखदान पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शारदा भोपाले यांनी माहिती दिली आहे. त्यामुळे मंडळी, सोशल मीडियावरून एखाद्या अनोळखी महिला, मुलगी यांच्याशी चॅटिंग करताना सावध राहा बरं का, नाहीतर तुमच्याही मागं एखादं असंच लचांड लागेल.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.